या पाच वर्षामध्ये करवायच्या कामामध्ये माझी मोरवाडी होती, हे तुम्हाला सांगतो. आपल्याला काय सवय, थोडी जास्त चर्चा मुद्दाम करीत नाही आपण, कारण काही ठिकाणी काय होतं, चर्चा केली तर खुट्या ठोकायचा कार्यक्रम चालू होत असतो, विंचू चढवणाऱ्याचा कार्यक्रम असतो काही काही. त्याला कळालं की विंचू डसला तर तो फक्त चढवायचाच म्हणतो, त्याला उतरायचं येतच नसतं. म्हणून आपण थोडंसं काही गोष्टी बोलत असतो, पण मोरवाडी हे होऊ शकतं असं माझं मत आहे. पिंपळगाव खांड होऊ शकतं ना, तर मोरवाडी होऊ शकते. आता माझं माझं काय म्हणणं आहे, मोरवाडी तर या पाच वर्षात झालं पाहिजे. सुदैवानं काय झालंय की खातं आपल्याकडे चाललंय. राधाकृष्ण विखे पाटील आता खात्याचे मंत्री आहेत, काय बिघडलं नाही, उलट खातं आपल्या गावाला म्हणू आपण. आपण आग्रह आज धरू, तुम्हाला शक्य नसेल ज्याला जायला, पण जे जाणार आहेत ना त्यांना मात्र तुम्ही म्हणू शकता. गावात बसले ना, आता गावात भेटले की त्यांना भेटा तुम्ही सगळे, जे जाणार आहेत त्यांच्या जाऊन येतात खालीवर सारखे, ते त्यांना भेटा आणि त्यांना म्हणायचं काही नाही, मोरवाडी झाली पाहिजे, हा आग्रह तुम्ही धरा. आमचं काही कोणाला क्रेडिट मिळेल न मिळेल, हे बा राजकारण तुम्ही किती वर्ष करू शकता जास्तीत जास्त, परंतु हा विषय सुटला तर शंभर वर्ष पुढच्या पिढ्या चांगल्या होतील ना. क्रेडिट काय, क्रेडिट काय अडचण नाही क्रेडिटची, क्रेडिट हा विचार सोडून देऊ आपण, कोणाला मिळू क्रेडिट, काय त्याचं नाही, त्यांना मिळालं तरी हरकत नाही माझं, पण धरण झालं पाहिजे, बरोबर का नाही? खातं धरण झालं पाहिजे आपलं, आणि ते होऊ शकतं बरं, मला काहीच अडचण वाटत नाही. हा फक्त हा हा करतील करतील, तसं काही एकदम मानू नका, शेवटी असं आहे का होईल, आपण पॉझिटिव्ह राहा सगळेजण, होईल.
केलं पाहिजे.
आणि आपल्या मित्रांना कामाला लावा. अरे खरंच मी काय गमतीने काय राजकारण म्हणून नाही बोलत बरं का, पुढच्या शंभर वर्षाचा विचार करतो. राजकारण आता नाही, पाच दहा वर्षांनी फार बदलून जातो ना, उद्या आपण नसतो बी, आपण आहोत ना, काही वर्षांनी कुणीच नसेल आपल्यातलं, पण ते धरण असेल हे लक्षात ठेवा. आणि ते ते सुजलाम सुफलाम करणार राहील सगळ्यांना पुढच्या जीवनाला, म्हणून त्याचं महत्व खूप आहे. त्याच्यात कोणतंही राजकारण आपली करायची इच्छा नाही, कोणतंही राजकारण करायची इच्छा नाही, ते व्हावं एवढी मात्र इच्छा आहे. हे या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना सांगेल.